नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. चांगभलं न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी चांगभलं न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रत्येकाची गरज नाही आहे दत्ता कोणाची. प्रत्येक सगळेजणी भाडे करू आणि ऍप्लिकेशन करून घरात आहे, कुणाची गरज नाही. तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरलाय, दोन वर्ष झाली भरून, अजून पाच वर्ष झाली. पाच वर्षामध्ये तुमच्याकडे कोणीही शासकीय माणूस आला नाही. या ठिकाणी राजीव गांधी सर्व महिला तसेच सरकारी दवाखान्याच्या पाठीमागच्या महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. गेल्या पाच वर्षापूर्वी यांनी घरकुल योजनेसाठी अर्ज भरला होता. आज काय प्रशासनानं कोणत्याच प्रकारची दखल घेतली नाही. गेल्या दोन वर्षामध्ये कोरोनाचा विचार केला म्हणून त्यांनी आतापर्यंत थांबलेले आहेत. आज सगळ्या महिला या ठिकाणी आक्रमक झालेल्या आहेत. येत्या शुक्रवारी हजारोच्या संख्येनं नगरपालिकेवर मोर्चा नेण्याचं नियोजन आहे. नगरपालिकेचा दाद नाही घेतली तर पुढील मोर्चा हा तहसीलदार ऑफिसला असणार आहे.
यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी सतीश मोटे, माहिती अधिकाराचे अजय हराळे व विजय धगेकर तसेच सर्व नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी नेहा राठोड. ताज्या बातम्यांसाठी चांगभला न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.